हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
तेने न जावे हे तरुणाला सांगले, ह्या बायालाही सांगायलो. हा, उगा भागवत करायचे घडधर करू नका, डाळीन तांदळ देऊ.
वा.
हा, ते जातानीच लातूरला इकाले. हा, हे महाराजाला दूध पाजवी देतात, डाळी देतात आणि मालकाला म्हणतात वरण कसं शिजल, चटणी बरं खाकी. हा हा, बरोबर आहे का? हा, कधी बायने ज्ञानोबराच्या सवळ्यात जायचं नाही चुकून. हा, मालक घरी हातानं धोतर धुवालय आणि चिपडी त्या ज्ञानोबराच्या सवळ्यामध्ये.
वा.
तुला बेश्रमाचा फोक पाहिजे. हा, ज्ञानबा माऊली नुकतीला धावली, तू ह्या नाकावर थुकी पाहिजे. बरोबर आहे का? हा, बाईनं कुठेही जायचं नाही. हा, आपल्या मालकाची सेवा करायची, हीच विष्णूची.
महापूजा.
हा, पोरायला सांगालो मायबापाची सेवा करा. एक तर देवाची सेवा करा, नाही तर ईश्वर सेवा करा. हा, पंढरपूरचा देव सलगऱ्यामध्ये येणार, बरोबर आहे का? हा, आरोग्य सांभाळा, पण नखरे लई वाढली. हा, सलगऱ्याचं माणूस लातूरला चाले दाढी कराय, चांगली करतोय म्हणून. हा, लातूरचं सलगऱ्यात आलंय, कमी पैसे घेतोय म्हणून. हे आगाव नखरे लई वाढले हो. हा हा, तुला पंचवीस हजाराचा मोबाईल काय करायचा रे, तुला शेळ्या वळायला असतो. हा, पस्तीस हजाराचा घे, माझ्या बापाचं बिघडना. हा, पण काम कर ना, आयत्या पिठावर रेगुट्या, बरोबर आहे का? हा, ज्याच्या घरी दूध आहे ना ते दूध खायना, इकत घेऊन जी खातय दूध. हा, दूध इकणार पाणी टाकून इकितय. हा, त्याची बायको म्हणते मया दूध म्हशीचं दूध गावाला सरना, पाणी चालूच आहे की कसं सरल. हा, हे आगाव नखरे लई वाढली हो. हा, मी एक बाई बघितली, पन्नास लाखाच्या गाडीत बसून आली आणि तिच्या गळ्यात फक्त मंगळसूत्र. आदर्श घ्या जरा, आदर्श घ्या. बाई किती लाखाच्या गाडीत आली? पन्नास लाखाच्या, आणि गळ्यामध्ये काय? फक्त मंगळसूत्र. हा, आणि भजन्याची भजनीन म्हणायली, मला नेकलेस केलं नाही. मही बायको म्हणा मला म्हणायली, तीन तीन कीर्तन करून माया नाकातला काटा काढा आणि इकडे ये, तू हा काटा काढतो, ये इकडे ये, ये इकडे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? हा, जरा भान ठेवा जरा. हा, हे लक्षात ठेवा.
कष्ट करा, काम करा, हा आरोग्य सांभाळा. हा विटेवरलं ब्रह्म नामदेवराच्या घरी आलं. नामदेवराने काय केलं असेल? सुख येतो घरा, घर असे बनवा असेल घरातले.
नारायण.
हा दारू पिऊ नका. आणि दारू पिलेला माणूस रस्त्याला जर दिसलं त्याला सगळे मिळून बुग्गा करा त्याचा. हा बायाने चेपल्यानं ठोकला पाहिजे गंग्या. हे पेताड बंद झाले पाहिजे गावातले. बरोबर आहे का? बरोबर आहे का? हा सप्ताह इलेक्शन आहे तवर आचारसंहिता लागली पाहिजे. सप्ताह आहे तवर एकही भिंगरी फुटली नाही पाहिजे सलगऱ्यामध्ये. कोळप्याला बैल आहे तवर तोंडाला मुंगशे पाहिजे. काही बैल लय नंबरी मुंगशातून जीभ काढतील. बरोबर आहे का? हा हे लक्षात ठेवा. बघा, नामदेवराच्या घरी आले कोण? देव. घर असे बनवा सलगऱ्यातले माझ्या. नामदेवराय म्हणले, नामा तुम्ही भजन केलं ना, ते भजन मला आवडलं, मग त्या भजनाच्या मोबदल्यात तुम्हाला द्यायचंय. नामदेवराय म्हणतात, देवा पांडुरंगा विठोबा, तुमच्या मनावर नाही माझ्या मनावर. हे लक्षात ठेवा. पोरायनं हरभऱ्याची पट्टी, सोयाबीनची पट्टी, ऊसाचं टोकन बापाला योग्य हिशोब द्या. बाप मनानं कारभार देते. बरोबर आहे का? बरोबर आहे का? हा आणि ह्या बाया आहेत ना, ह्या बायानं चोरून खायचं नाही आणि माहेराकडे लांबवायचं नाही. बघायला काय माह्याकड. हा उद्या म्हणत्याल मा एकवीस वर्षापासून कुठं गेलत ग हे, आता कुणं आणलंय? हा गांजर गोंडियात पडलं होतं. हा बरोबर आहे का? हा ह्याच्या मनात यावं, पाण्याच्या घागरीत कापसं ऐकत्यात. हा आणि माहेराकडे रांगत जात्यात आणि सांगत येत्यात, माझ्या भाऊन मनी केलीत कुकडी कुठली चिपडी. हा चोरून खाच नाही. कीर्तन कळालं का? सासू मनानं कारभार देती. कीर्तन कळालं? पोरानं निक्क वागायचं, बाप मनानं कारभार देतय. दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा आहे का? स्वच्छ जीवन ठेवा, निर्व्यसनी जीवन ठेवा आणि भक्ती करा, देव तुम्हाला घरी येतय. हे चाल हा, तपाचे सामर्थ्य तपिंडाला अमोघ.
तपिनला
आलं ना? अभ्यास करा, मार्क पडतंय. काम करा, दाम देतय. भक्ती करा, देव मिळतय. लक्ष आलं का सगळ्यांच्या? हा, देवाला नामदेवराय म्हणतात, देवा तुमच्या मनावर नाही. बर, मग कोणाच्या? माझ्या मनावर. मग नामदेवरायाला देव म्हणले, नामा काय पाहिजे?
हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हो हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हो
मागता
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हो हेची देवा पै मागत, मागत, हेची देवा पै
पै मागणे, मागणे, आ हेच देवा पै माग, हो हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हो हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हो
मागत, हेची देवा पै मागत, मागत, हेची देवा पै मागत,
मागणे, हेच देवा पै मागणे, हेच देवा पै मागणे, आ हेच देवा पै मागणे, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित,
हेची देवा पै मागत, हो हेची देवा पै मागत. चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित,
सेवा खंडित, खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा हो वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, हो वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, हो वास द्यावा पंढरीचा,
अखंडित पंढरीचा, हो वास द्यावा पंढरीचा, पंढरीचा वास द्यावा पंढरीचा, पंढरीचा वास द्यावा पंढरीचा.
पंढरीचा पंढरीचा वास दावा पंढरीचा.
कितवं चरण आहे? तयाचा हरिक. हा, म्हणून भजन देवाला आवडलं पाहिजे. मग नामदेवरायानं केलेले परमार्थ देवाला आवडला. त्या पायी इथं कीर्तन आलं आणि विटेवरला देव परब्रह्म नामदेवरायाच्या घरी आले. घर असे बनवा सलगऱ्यातले. हा, दारा तुळशी वृंदावन लावा. घरात ज्ञानोबाराया तुकोबाराया राजा छत्रपतीची मोतीराम महाराज मारुतराव महाराजची फोटो लावा बस. हा, आणि घरामध्ये प्रत्येक घरामध्ये माळकरी बनवा. झालं कीर्तन. हा, म्हणून आपले आता पंचवीस वर्षाकडे वाटचाल केली तुम्ही. हा, नंबर एक. म्हणून मी या मताचा माणूस आहे, जिथं मोदीजीची सभा आणि उद्धवजीची सभा झाली तिथला उमेदवार बहुमतानं लीड आला तर सभेला किंमत आहे. हा, तुम्ही एवढा सप्ताह एवढा मंडप बांधला, प्रत्येक काल्यामध्ये आणि प्रत्येक वर्षी सप्त्यामध्ये कमीत कमी पंचवीस माळकरी वाढले तर किंमत आहे. हा, फवाऱ्यानं रोग मरावा का वाढावा? हा, फवाऱ्यातूनच किडी, बरोबर आहे का? हा, हे लक्षात ठेवा कधी. म्हणून नंबर एक, घर बनवा, अंगण, दार, आरोग्य आणि शेती करा बस. सलगरा गाव असं आहे, हे लातूर जिल्ह्यातलं तालुक्यातलं सुखी गाव, सज्जन गाव आणि प्रतिष्ठित गाव म्हणजे सलगरा. हा, मी आल्या आल्या बघितलं. हा, अर्धा तास तुमच्याकडे शिवारात थांबलो. हा, बघितलं खडक किती, साठ फुटाच्या खाली खडक आहे. बरोबर आहे का? हा, बरोबर आहे ना? असं सुखी गाव आहे. म्हणून भान ठेवा, चांगलं राहा. आणि तरुण मंडळीला सांगालोय, भाऊ महिन्यातला एक दिवस गावासाठी द्या तरुणाने. रस्ते, नाल्या, अंगण आणि झाडं लावा, झाला परमार्थ. तुम्हाला पुढाऱ्याच्या मागे लागायची गरज नाही पानसटपणा करायला. हा.
आणि तीन गोष्टीमध्ये राजकारण आणू नका, सप्ताह, लग्न आणि मौत. झाला परमार्थ. त्याच्याकरता एकवीस वर्ष तुम्ही घातले. हा, आणि माझं साठ वर्ष वय, ह्या टोकाला ते त्या टोकाला जातो. लोक म्हणले का फुकट चालास का? माणसं बोलायला भारी बोलते. हा, आमची माती आमची माणसं खपली काढते. हा, मी आरमुट आहे म्हणून बरं आहे, हे लक्षात ठेवा. हे तरुणाला संदेश आहे. आणि पोराला सांगालो, अरे भाऊ उग पंढरपूरला वाऱ्याला चक्रा मारू नको, फक्त मायबापाची सेवा कर. हा, दारातली गाय सांभाळा आणि घरातली माय सांभाळा. झाला परमार्थ. ए चाल
माय बापे केवळ कासे, माय बापे केवळ कासे, ओ
काहीच ऐकू ना.
याला म्हणा आता
तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्था.
चला. बघा ना, माय बापे केवळ.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.